तर नमस्कार मित्रांनो, सूरजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहे, त्याच्यावर आपण डिस्कशन करणार आहे. तसं तुम्हाला बोललो की आपला प्रस्तावनाच बघा काय आहे, पैसा आणि YouTube. तर लोकांचा पहिला प्रश्न असतो, YouTubeवर पैसे मिळतात का? तुमचा पण हाच प्रश्न आहे ना? हो गाईज, तर त्याचं मी उत्तर आता देणार आहे. तर प्रश्न असा आहे की YouTubeवर पैसे मिळतात का? तर ह्याचं उत्तर आहे हो, खूप पैसे मिळतात. फक्त पैसे नाही मिळत, खूप सारे पैसे मिळतात. सो येस गाईज, YouTubeवर पैसे मिळतात. खूप लोकांचं असं असतं की यार लोक नुसते व्हिडिओ बनवतात, पण त्यांना खरंच त्याच्यातून पैसे मिळतात का? का ते फक्त टाइमपाससाठी व्हिडिओ बनवतात? खूप सारे क्रिएटर्स आहेत. जर तुम्ही बघितलं आज प्रत्येक घरात एक YouTuber आहेच म्हणून आपण म्हणू शकतो. सो असं खूप सारं आहे. तर सेकंड थिंग आहे की लोक अशी म्हणतात की अनेक लोकांना वाटतं हे फक्त मोठ्यांसाठी आहे, म्हणजे मोठे लोक, सेलिब्रिटी, जे की मोठे मोठे रील स्टार आहे, कॉन्टेंट स्टार आहे, त्यांच्यासाठीच ते YouTube आहे. असं नाही, एक सामान्य व्यक्तीसुद्धा YouTube चालवू शकतो. त्याला खूप मोठी गरज नाही आहे कोणत्या गोष्टीची की त्याला तुम्हाला सेलिब्रिटीज हवे, लोक तुम्हाला ओळखायलाच हवी. ॲटलिस्ट तुम्ही तुमचा कॉन्टेंट घेऊन या, व्हिडिओ टाकत राहावा, ॲटोमॅटिक लोकांना आवडतं. आणि आजकाल तर काय झालं आहे, रिलेटेड लोक, आपली मराठी लोक पण खूप सारे आहेत की जे व्हिडिओ बनवत आहेत, खूप कॉन्टेंट क्रिएटर आहेत. सो त्यांचा पण तुम्ही थोडा रेफरन्स घेऊ शकता. एखादा सब्जेक्टसाठी तुम्ही त्यांचे व्हिडिओ बनवू शकता. तर गाईज, हा तुमच्या प्रश्नांची उत्तर मी दिलेले आहे. फर्स्ट ऑफ ऑल की YouTubeवरून पैसे मिळतात का? तर हो गाईज, खूप सारे मिळतात. तर तुम्ही अनएक्सपेक्टेड पण करू शकत नाही एवढे पैसे मिळतात. आणि कधी कधी असं होतं काही भेटू शकत नाही. ॲक्च्युली मी कधीच तुम्हाला प्रत्येक वेळेस चांगल्या गोष्टी नाही सांगणार, जे चुकीचं आहे ते पण चुकीचं सांगणार आहे. तर लोकांना पैसे का नाही भेटत, त्याच्यासाठी कोणकोणती चूक करतात, हे सगळं आपण या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. तर आता आपण जात आहोत नेक्स्ट पेजला. तर नेक्स्ट काय आहे, कमाईचे स्रोत. तर YouTubeला खरंच सोर्स ऑफ इन्कम म्हणतात का? तर हो गाईज, YouTubeला सोर्स ऑफ इन्कम म्हणतात. YouTube बघा, YouTube आता तुम्ही बोलचाल की YouTube कसे पैसे देतो, YouTubeच्या काही गोष्टी आहेत ते आपल्याला पैसे देतात. तर फर्स्ट काय आपलं YouTube partner programme, जे की AdSense असतं. AdSense असतं, त्या AdSenseनुसार आपल्याला पैसे मिळतात. तर ते कसे भेटतात ते बघा. त्याच्यासाठी स्पॉन्सरशिप असतं, ज्या कंपन्या तुमच्या व्हिडिओवर जाहिरात करतात. आता अशा तुम्हाला जर एक एक्झाम्पल देतो मी, तर तुम्ही आता मोबाईल बघताय, तर मोबाईलची एक कंपनी, जर तुम्ही कोणता मोबाईल ओप्पो, विवो वापरत असाल तर त्यांच्या कंपनीची एक जाहिरात करायची आहे आणि तुमचा एक YouTubeचा चॅनल आहे, त्याच्यावर तुम्हाला खूप सारे लोक पाहत आहेत. जर असं तुम्ही बघू शकता 10,000 लोक तुम्हाला बघत आहेत. तर ते काय करते कंपनी, तुम्हाला काय बोलते की आमची जाहिरात तुमच्या व्हिडिओजला लावा. आता तुम्ही जर एखादी व्हिडिओ बघत असाल तिथं तुम्हाला एक जाहिरात येते, माहीत असेल तुम्हाला, राईट? YouTubeवर व्हिडिओ बघता तुम्ही त्यावेळेस तिथे एक जाहिरात येते. त्या जाहिरात ॲड करण्यासाठी जर तुम्ही ती ॲड केली तर त्या कंपन्या त्या ॲड करण्याच्या जाहिरातीसाठी तुम्हाला पैसे देतात. सो आता तुम्ही बोलताल पैसे किती, ते पण आहे पुढच्या स्लाइडमध्ये तुम्हाला ते पण समजणार आहे, किती पैसे मिळतात, कसे मिळतात, कुठून मिळतात, अकाउंट कोणतं द्यायचं, ह्या सगळ्या गोष्टी आपण इथं कव्हर करणार आहोत. सेकंड काय आहे, लिंकद्वारे वस्तू विकून कमिशन. बघा, त्याला काय बोलतात? ॲफिलेट मार्केटिंग. जे की आता सपोज माझं एक प्रोडक्ट आहे, मी एका कंपनीचा ओनर आहे. जसं माझं प्रोडक्ट आहे, तुम्ही बघू शकता. आता मी एक सेल्फी स्टँड घेतो, सिम्पलमध्ये सेल्फी स्टँड घेतो आणि ते मला असं विकायचं. तर मी काय करणार, छोट्या मोठ्या कंटेंट क्रिएटरला सांगणार की बाबा हा ही लिंक आहे की तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाका आणि जेणेकरून बाकीची लोकं ती लिंक प्रेफर करतील आणि आमच्या कंपनीच्या वेबसाईटवरून, ऑफिशियल वेबसाईटवरून ती गोष्ट डाउनलोड करतील, ती गोष्ट विकत घेतील. सो त्याच्यासाठी त्याला बोलतात ॲफिलेट मार्केटिंग. त्याच्यावर म्हणतात लिंकद्वारे वस्तू विकून कमिशन. फोर्थ काय आहे? चॅनल मेंबरशिप, सबस्क्राईब करून थेट पैसे. आता सपोज माझं एक ब्रँड आहे, क्लोथिंग ब्रँड, जसं म्हणू शकतो आपण कपड्यांचं एक ब्रँड आहे. त्या ब्रँड मला आता सपोज मी ऑफलाईन सध्या करतोय, मला ते आता ऑनलाईन करायचं आहे, तर मी जास्तीत जास्त लोक पोहोचवणार कसे? माझे तेवढे फॉलोअर्स नाहीत. सपोज माझे 1000 फॉलोअर्स आहेत, पण एखादा कॉन्टेंट क्रिएटर आहे, त्याचे 10,000 फॉलोअर्स आहेत, मोर दॅन 100K, 1 lakh, 1 million followers असे जर आहेत, तर मी काय करणार, त्यांना बोलणार की तुम्ही माझी स्टोरी टाका तुमच्या YouTube चॅनलवर, त्या स्टोरीचे तुम्हाला मी 10,000 रुपये देतो एका स्टोरी मागं, जी की तुम्हाला फक्त 15 किंवा 30 सेकंदाची व्हिडिओ टाकायची आहे. तर ह्या गोष्टीसाठी तुम्हाला ते भेटून जातील. माझा अनुभव, किती पैसे मिळाले, तर फर्स्ट पेमेंट किती झालं, सेकंड पेमेंट किती झालं, ॲव्हरेज मंथ अर्निंग किती असते, ह्या सगळ्यांच्या गोष्टी आपण इथे डिस्कस करणार आहोत. ज्या वेळेस पहिल्यांदा चॅनल मॉनिटायझेशन झाला त्यावेळेस पूर्ण तुम्हाला मॉनिटायझेशन झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला $100 कंप्लीट करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुमचे $100 कंप्लीट होतील त्यावेळेसच तुमचं अर्निंग चालू होतं. तर त्यावेळेस अर्निंग चालू झालं, मग त्या महिन्यानंतर ज्या तुमच्या व्हिडिओ आहेत त्या प्रत्येक व्हिडिओ हा मॉनिटायझेशनसाठी जातील, त्याच्यानुसार तुम्हाला पैसे भेटतात. जसं की मला एका फर्स्ट मंथमध्ये 11,000 रुपये मिळाले होते. सेकंड पेमेंट हे 23K झालं होतं, 23,000 रुपये. ॲव्हरेज मंथली अर्निंग आता तुम्हीच काढा ॲव्हरेज, एवढं तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला सांगू शकता. जर महिन्याला 10 किंवा 20,000 मिळत असेल तर वर्षाचे अर्निंग किती झाले हे तुम्ही सांगा. हे फक्त जस्ट लाईक मी सांगू शकतो इनिशियल कॉन्टेंट क्रिएटरसाठी आहे, जे की सध्या YouTube channel चालू केलेलं आहे. जसं की माझ्यासारखे खूप छोटे छोटे क्रिएटर आहेत, ते व्हिडिओ चालू करतात आणि त्यांच्यासाठी हे अर्निंग आहे. ज्यावेळेस तुम्ही 1 लाख 1 मिलियनचा टप्पा गाठता त्यावेळेस तुम्हाला कमीत कमी 10 लाख 12 लाख सुद्धा मंथली इन्कम होतो, लिटरली मी एवढं सांगतो तुम्हाला. CPM म्हणजे काय? कॉस्ट पर व्ह्यूज. आता एका हजारामागे किती येतात, कधी येतात, कमी जास्त कॉन्टेंट आणि लोकेशनवर अवलंबून असतं. आता कसं होतं, आपल्याला पैसे जे येतात ते येतात डॉलरमध्ये. ज्यावेळेस ते पैसे आपल्याला डॉलरमध्ये येतात त्यावेळेस ते अमेरिकन डॉलर असतात. ज्यावेळेस तुमची व्हिडिओ he out of India बघितली जाते तर तुम्हाला त्याचं होल म्हणजे सगळे पैसे भेटतात. पण ज्यावेळेस तुम्ही इंडियामध्ये ती व्हिडिओ बघता किंवा इंडियन रुपीजमध्ये तर ते कन्वर्ट झालं तर त्याचे पूर्ण पैसे आपल्याला मिळत नाही, त्यामुळे आपल्याला कमी पैसे भेटतात. सो बट डिपेंड्स ऑन तुम्ही कोणत्या कॉन्टेंटवर बनवता, असं आहे पूर्ण माझा अनुभव. आणि लिटरली मी तुम्ही सांगतो, जर तुम्ही घरी बसत असाल, तुम्ही एक घरगुती महिला आहात किंवा तुम्ही सध्या तुम्ही जॉब सोडलेला आहे, काही काहींना खूप अडचणी असतात त्याच्यामुळे ते जॉब करू शकत नाही, ते घरी बसून असतात, त्यांच्यासाठी हा YouTube खूप छान असा प्लॅटफॉर्म आहे. खूप मोठी खर्च नाही आहे, एकदम कमी खर्चात तुम्ही खूप सारं काही पैसे कमवू शकता. तुम्हाला लाईव्ह प्रूफ असेल तर ते मिळून तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये ॲड करणार आहे लास्टला, जिथं तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवतं की अर्निंग किती झालेली आहे. तर नेक्स्ट काय आहे आपलं, AdSense म्हणजे काय. मगाशी जसं मी तुम्हाला बोललो की 4 गोष्टी सांगितल्या AdSense म्हणजे काय, तर आता मी तुम्हाला सांगतो AdSense म्हणजे काय. तर 1000 सबस्क्रायबर्स प्लस 4000 वॉच हवर्स लागतो. तर जास्त नाही, तुम्ही आता ज्यावेळेस व्हिडिओ चालू करता त्यावेळेस तुमचे 1 सबस्क्रायबर, 10 सबस्क्रायबर, 20 सबस्क्रायबर असे होते, त्यासाठी तुम्हाला 1000 सबस्क्रायबरची गरज असते. ज्यावेळेस तुम्हाला क्रायटेरिया कंप्लीट करावा लागतो. ज्यावेळेस तुम्ही YouTube घेता त्याच्यासोबत तुम्ही कधीच त्यावेळेस तुम्ही YouTube घेता तिथं अर्निंगचा ऑप्शन असतो, त्याच्यावर जर तुम्ही गेला तर तिथं तुम्हाला कळतं की वॉच टाईम किती आहे. ज्यावेळेस तुमचा वॉच टाईम कंप्लीट होतो त्यावेळेस ते ब्ल्यू लाईन कंप्लीट होते. आणि 4000 वॉच टाईम ज्यावेळेस एखादा व्यक्ती तो व्हिडिओ तुमचा बघत असेल तर तुम्ही 10 मिनिटाची व्हिडिओ टाकली तर 10 मिनिटाची व्हिडिओ बघितली 4000 लोकांनी तर पूर्ण 40 तास झाले. असे पूर्णपणे असं जर तुम्ही कन्वर्ट करत जर गेला, प्रत्येक व्हिडिओ मागे लोकांनी खूप सारे व्ह्यूज दिले तर तुम्हाला 4000 वॉच टाईम करणं अवघड नाही आहे. त्यानंतर काय आहे, चॅनल मॉनिटायझेशनसाठी पात्र होता, त्याच्यानंतर मॉनिटायझेशन प्रोसेस असते. जर एकदा हा क्रायटेरिया तुमचा कंप्लीट झाला, 1000 आणि 4000 सबस्क्राईबचा जर चॅनल क्रायटेरिया कंप्लीट झाला तर YouTube तुम्हाला एक मेल सेंड करतं. त्या मेलमध्ये YTT programme असतो, YouTube YPP means YouTube program partner असं आहे त्याचं नाव. तर तो पार्टनर प्रोग्राम जो आहे त्याच्यामध्ये तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा असतो, जो तुम्हाला तुमचा चॅनल मॉनिटायझेशनसाठी सेंड करावा लागतो. मग तो फॉर्म फिल करावा लागतो. तो फॉर्म फिल केल्यानंतर तुमचा चॅनल मॉनिटायझेशन प्रोसेससाठी कंप्लीट होतो. एकदा YouTubeकडून मेल येतो, congratulations your channel has monetization, please start your videos continue. So असा मेल आल्यानंतर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यूस टाकले तर तुम्हाला पैसे मिळून जातात. थर्ड काय आहे, व्हिडिओवर AdSense लागतात आणि त्यातून पैसे मिळतात. जसं मी तुम्हाला मगाशीच कंपनीचं एक्झाम्पल दिलं, हे सेम पॉईंट त्याच्यासाठीच आहे, फक्त तुम्हाला ही प्रोसेस AdSense म्हणजे काय ह्याच्यासाठी मी हा पॉईंट इथं घेतलेला होता. नेक्स्ट काय, वास्तव सगळे पैसे मिळू शकतात का? तर नाही, काही सगळे पैसे मिळू शकत नाही. Because मी तुम्हाला बोललो की पैसे भेटणं हा एक मोटिव्ह आहे, पण तुम्हाला मेहनत करणं खूप गरजेचं आहे. खूप सारे असे छोटे छोटे क्रिएटर आहेत की ते कुठंतरी 1000, 2000, 4000 येतात, पण नंतर YouTube बंद करतात. YouTube बंद करू नका.
तुम्हाला YouTube बंद करून काही मिळणार नाही, त्यामुळे तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवा. YouTubeचा अल्गोरिदम शिकणं गरजेचं आहे. अल्गोरिदम काय आहे ह्याच्यावर पण आपण एक सिरीज बनवतोय. तुम्हाला जसं माहिती आहे आपण सिरीज चालू केलेली आहे. हा व्हिडिओ पण त्याच सिरीजमधला आहे. अशा प्रत्येक सिरीज आपल्याला येणार आहे, प्रत्येक गोष्टीवर आपण व्हिडिओ बनवणार आहे. आणि तुम्हाला जरी कोणते डाऊट असेल, कोणते सुद्धा क्वेश्चन असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये टाका. नेक्स्ट काय आहे, नियमित कंटेंट. जसं मी तुम्हाला आत्ताच बोललो, नियमित कंटेंट टाकणं गरजेचं आहे. Because नियमित कंटेंट टाकल्यानंतर तुम्हाला अल्गोरिदम समजून जातो की YouTubeचा अल्गोरिदम काय आहे तो. योग्य निशे, प्रेक्षकांची गरज समजून घेणं महत्त्वाचं आहे. जर तुम्ही सांगा, तुम्ही व्हिडिओ नुसतं बनवताय बट ते लोकांना रिलेट करत नाही ना, ते व्हिडिओ ट्रेंडिंग आहेत ना ट्रेंडिंग टॉपिकवर आहेत, जर असे व्हिडिओ नसतील तर त्या व्हिडिओचा फायदा काय, लोक तुम्हाला का फॉलो करतील, असे हे क्वेश्चन तुम्हाला पडायला पाहिजेत. सेकंड थिंग काय, व्हायरल कॉन्टेंटनेही लगेच पैसे मिळत नाहीत, वेळ लागतो. येस गाईज, प्रत्येक वेळेस मी सांगू शकत नाही तुम्हाला, मी लिटरली सांगतो, luck factor is also matter guys. So luck factor सुद्धा मॅटर करतो. कधी कधी काय होतं, एखाद्या 10 व्हिडिओ टाकले तर त्यातली एखादी तरी त्याची व्हायरल होऊन वॉच टाईम कंप्लीट होतो. काही काही लोक 100 व्हिडिओ टाकले तरी वॉच टाईम कंप्लीट होत नाही. का? Because of ते गोष्ट रिलेटेड होत नाही. मग दरवेळेस लक फॅक्टर नाही, प्रत्येक गोष्टीचा लक फॅक्टर सुद्धा वेगळा असतो. बट जर तुम्ही लिटरली रिलेटेड कॉन्टेंट टाकले ना, रिलेटेड कॉन्टेंट, तर तुमचा व्हिडिओ व्हायरल होण्यापासून कोणीही तुम्हाला थांबवू शकत नाही. सो अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत, तुम्हाला ते लक्षात घेणं गरजेचं आहे. तर अशाच गोष्टी मी तुम्हाला आपल्या YouTube चॅनलमध्ये ॲड करत आहे. माझा सल्ला नवख्या क्रिएटरसाठी, जे न्यू न्यू क्रिएटर आहेत, ज्यांनी आत्ताच YouTube खोलला आहे किंवा ज्यांचे थोडेफार 10,000 सबस्क्रायबर झालेले आहेत, त्यांच्यासाठी माझ्याकडून काही टिप्स आहेत, त्या नक्की बघून जावा. सुरुवात पैशासाठी नको, पॅशन असेल तर पैसा येतो. जसं मी तुम्हाला बोललो, पैसे तर सगळ्यांना हवेच. जसं मी म्हणत नाही की पैशासाठी बनवायचं नाही, पैसे सगळ्यांना हवेत, बट तुम्ही रिलेटेड कॉन्टेंट बनवा. लोकांच्या मनामध्ये ते तुम्हाला असं कसं बोलतो, ते हिट झालं पाहिजे त्या लोकांना. ते एखादा ट्रेंडिंग टॉपिक घेताय तुम्ही, त्याच्यावर जर बोलत आहात तर ते एकदम परफेक्ट होतं, तो व्हिडिओ बरोबर व्हायरल होतो, YouTube बरोबर AdSense लावून ते पूर्ण कंप्लीट करतो. सेकंड काय, प्रेक्षकावर लक्ष द्या अल्गोरिदमपेक्षा. जसं मी तुम्हाला बोललो, अल्गोरिदम तर तुम्हाला समजूनच जाईल ज्यावेळेस तुमचे व्हिडिओ व्हायरल होतील. तोच अल्गोरिदम असतो ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ टाकत राहता. Because viral व्हिडिओजवर, व्हायरल व्हिडिओज, व्हायरल टॉपिकच व्हायरल होतो आणि त्याच्यानंतरच ते तुमचा अल्गोरिदम तुम्हाला ॲटोमॅटिक समजून जातो. तरी तुम्हाला काय हवं असेल तरी आपण फक्त एक अल्गोरिदमसाठी एक पूर्ण एक व्हिडिओ बनवणार आहे, ते पण तुम्हाला सांगतो. प्रत्येक व्हिडिओ हे एक इन्व्हेस्टमेंट आहे, काहीतरी शिकायला मिळतं आणि काहीतरी शिकायला मिळतं, तसं काहीतरी शिकवणारा पण असावा. तर तुम्ही दुसऱ्यांना काहीतरी शिकवताय तर पण एक त्यांच्यासाठी काहीतरी बेनिफिट आहे, तर ते लोक तुम्हाला फॉलो करतील, अदरवाईज ते लोक तुम्हाला फॉलो करणार नाहीत. तर अबाउट मी, माझ्याबद्दल सांगायला गेलं तर मी एक सिनियर सॉफ्टवेअर डेव्हलपर आहे.
हैदराबादला माझं ऑफिस आहे, बट सध्या वर्क फ्रॉम होम असल्यामुळे मी घरी येऊन काम करतो. मी माझ्या सॉफ्टवेअर डेव्हलपर लाईफसोबत मी YouTube पण चालवतो. सो ह्या दोन्ही गोष्टी मॅनेज करतो. पण मी तुम्हाला सांगतो, मी पण खूप वेळा हार मानली, पण ह्या वेळेस हार नाही मानली, म्हणून मी आज इथपर्यंत आहे. Because of consistency matter करतं. रोज व्हिडिओ टाकणं हे मॅटर करतं, रोज कॉन्टेंट घेऊन येणं मॅटर करतं. जॉब कसं तुम्ही रोज करता, तसं YouTube पण रोज करणं गरजेचं आहे. हा एक जॉब लागलाय म्हणून समजा, जसं की तुम्हाला 2-3 महिने फक्त काम करायचं आहे याच्यावर, नंतर जो तुमचा आत्ताची सॅलरी आहे 3 महिन्याची, ती तुम्हाला 3 महिन्यानंतर सॅलरी येणार आहे असं समजून जावा आणि असे कंटिन्युअस व्हिडिओ टाकत जावा. एक दिवस पण थांबवू नका. आपण कसं जॉब करतो डेली, तसं प्लीज ह्याच्यावर पण व्हिडिओ बनवा. असे खूप काही सल्ले आहेत आणि खूप सारे तुम्हाला क्वेश्चन जर असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच टाका. आपला कमेंट सेक्शन ओपन आहे. आणि प्लीज हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि लवकरच घेऊन येत आहे पुढचा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर thank you so much guys.